Welcome to my YouTube channel. मी आहे Poonam. सो आज आम्ही चाललो आहे यात्रेला. यात्रेमध्ये आम्ही काय काय मज्जा करणार आहेत ते तुम्ही बघतच राहा. Uran मध्ये दत्त जयंतीनिमित्त खूप मोठी यात्रा असते, तर ती यात्रा तुम्ही पण माझ्या ब्लॉग थ्रू बघत राहा. NI हायस्कूलजवळ हा खूप मोठा ग्राउंड आहे. ह्या ग्राउंडजवळच सर्व पाळणे लहान मुलांचे, मोठ्यांचे सर्व असतात. NI high school सोडल्यानंतर पुढे Garden लागतो. Garden च्या आजूबाजूला दोन्ही साईडला स्टॉल लागलेले होते. हा बघा, पूर्ण रस्ता Garden चा आहे. Garden मध्ये पूर्ण राऊंड होईपर्यंत स्टॉल लागलेले आणि पुढे पुढे जसं आम्ही चालत चाललो तिथे पुढे थोडं कॉर्नरला दत्ताचं मंदिर आहे. तिथे पण यात्रा खूप मोठी होती.
सगळे 100ला सेल घ्या, चांगला आयटम घ्या. 100ला सेल, खाली 100, खाली 100, खाली 100, 100 रुपया, फक्त 100 रुपये. खाली सेल, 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 100 रुपया सेल. चप्पल निकालो, सैंडल रुपया सेल.
तुमच्याकडे कशी होती दत्त जयंतीनिमित्त यात्रा, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.